अशी एखादी रेसिपी जिचं ना नाश्त्याला बनवली ना तर जेवायचंसुद्धा काम व्हायला पाहिजे. असं असलं तर आपल्याला किती आनंद होतो बरं, परत परत स्वयंपाक करण्यापेक्षा. ती ना हीच रेसिपी आहे. तुम्ही नाश्त्याला बनवा नाही तर जेवायला बनवा, दोघंही वेळेचं तुमचं काम होऊन जाईल अशी रेसिपी आहे. चला मग त्यासाठी ना मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. त्याला ना मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. तुम्ही डायरेक्ट बनवली तरी चालेल, भिजवायची गरज आहे असंच काही नाही. अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली ना ती पाण्यामध्ये भिजून एक वाटी होते, म्हणून थोडंसं पा डाळीचं प्रमाण मेजरमेंट करूनच घ्यायचं आहे, जास्त नको व्हायला. आता अर्धी वाटी डाळ होती ना त्यासाठी मी दीड वाटी इथं पाणी टाकून घेतलं कुकरमध्ये आणि डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. थोडीशी हळदी टाकून या डाळला फक्त एखाद दोन शिट्टीमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. जास्त पण मऊसर नाही करायचं, फक्त हाताने दाबली जाईल एवढीच डाळ आपण इथे शिजवून घेणार आहोत. एक वाटीमध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा, चवीपुरतं मीठ आणि तो एक चमचाभर तेल टाकून हे सर्व जिन्नस आहे ना थोडं थोडं पाणी टाकून मीडियम डो इथं तयार करून घ्यायचा आहे. जास्तही कडक नाही, मीडियमच तयार करायचा. आणि याला आहे ना डाळ शिजते तोपर्यंत पाच ते सात मिनटं आपण पुढची तयारी करेपर्यंत झाकून ठेवूया. अद्रक, लसूण आणि मिरचीला थोडंसं ठेचून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत इकडं डाळ पण शिजते बघा. जास्त पण ते एकदम त्याचं गाळ झालेला नाही आहे, फक्त हाताला दाबेल एवढी शिजवलेली आहे. तुम्ही कुकरच्या ऐवजी डायरेक्ट कढाई किंवा पातेल्यामध्ये अशीच मोकळी शिजवली तरी चालेल, म्हणजे डाळचा अंदाज शिजवायचा तुमचा चुकणार नाही. छोट्या कढाईमध्ये ना जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, हळदी आणि ठेचलेली मिरची, लसूण, आलं टाकून घेतलेलं आहे. थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे मी टेस्टनुसार. आणि लगेच ही फोडणीमध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ पण टाकून घ्यायची आहे. आता या फोडणीमध्ये डाळला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं अजून एखादे एक्स्ट्रा मसाले यूज करू शकतात. मी इथं फक्त थोडीशी कोथिंबीर आणि टेस्टनुसार मीठ टाकून डाळला थोडंसं पाणी कमी करून घेतलेलं आहे, डाळमध्ये राहिलेलं एक्स्ट्राचं पाणी. जसं जसं डाळ थंडी होते ना त्याच्यामधलं पाणी पण कमी होत जातं. डाळला परतून घेऊन दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूया थंड व्हायला. त्यानंतर छोट्या कुकरमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि ठेचून घेतलेली जी मिरची होती ना तिची फोडणी देऊन घेतली. जे कच्चे बटाटे कापून घेतलेला होता ना तो टाकून घेतला, छान फोडणीमध्ये परतून घेतला. थोडंसं पाणी, चवीपुरतं मीठ आणि एक टमॅटो टाकून घेतला. तुम्ही टमॅटोच्या ऐवजी प्युरी टाकली तरी चालेल बरं का. आणि सोपी टमॅटोची पटकन होणारी भाजी ना एकदम छान लागते या पराठ्यांबरोबर, म्हणजेच मुंगाच्या डाळीचे पराठ्यांबरोबर.
तुम्ही त्याऐवजी दही पण सर्व केली तरी चालेल, पण ही कच्च्या बटाट्यांची भाजी तुम्ही एकदा अशा प्रकारे करून बघा. साधी आहे पण चवीला तेवढीच भन्नाट लागते. आता ज्या पद्धतीने आपण पुरणपोळींना सारण भरतो ना, किंवा तुम्हाला जमतील त्या पद्धतीने हे ना ह्या पिठामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आणि गोल चटक किंवा चौकोनी त्रिकोणी तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीचे हे पराठे वरून तूप तेल लावून मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. टम्म फुगतात बरं का ते आणि चवीला एकदम छान लागतात. कुठे प्रवासामध्ये नेऊन घेण्यासाठी एकदम छान ऑप्शन आहे किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी नाश्ता जेवण पाहुणे तुम्ही केव्हाही बनवा, तेवढे स्वादिष्ट लागतात. आवडेल त्या चटणीबरोबर भाजीबरोबर सर्व करायचे आहेत. आणि इन्स्टंट होणारे हे पराठे पौष्टिकसोबतच पोटही भरतं, दोन खाल्ले तरी खूप खाल्ल्यासारखंच वाटतं. करून बघा, तुम्हालासुद्धा आवडणार आहे. आणि इकडं आपली चटणी पण तयार झालेली आहे बटाटोची. बटाटे एकदम मऊसर शिजलेले आहेत. मग आता वाट कसली बघायची, गरम गरम पराठ्यांबरोबर चटणी सर्व करायची. आणि जरा ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे तर नक्कीच सपोर्ट करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी किंवा घरगुती रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा. चला बाय.